धन्यवाद. यानंतर आपण आजच्या सर्वांना विनंती आहे की सर्वांनी दोनच्या लाईनीमध्ये शिस्तीने आपण आपल्या देशवासीय सैनिकांचं मनोबल वाढवण्यासाठी आणि आपल्या देशाप्रती देशप्रेम व्यक्त करण्यासाठी आपण सर्वजण या रॅलीमध्ये सहभागी झाला आहोत. सर्वांनी कृपया शिस्तीचे पालन करावे. सुरुवातीला पायलट कार होईल, सर्व मान्यवर असतील आणि मान्यवरांच्या बरोबर आपण सर्व नागरिकांनी चालायचं आहे.
भारत माता की.
सर्व नागरिकांना विनंती आहे, आपण दोन दोनच्या लाईनमध्ये आपल्या भारतीय सैनिकांच्या मनोबल वाढवण्यासाठी आपण एकत्र आलेलो आहोत आणि आज खऱ्या अर्थाने फलटणची एकी आपण यातून दाखवून देत आहोत. यामध्ये सर्वच प्रशासकीय विभाग, फलटणमधील नागरिक सहभागी झालेले आहेत. गाडी पुढे जाऊ द्या, गाडी पुढे घ्या.
वंदे वंदे भारत माता की भारत माता की वंदे भारत माता की भारत माता.
रॅलीला अडथळा होईल असे काही वाहने कुठे लावू नका.
छत्रपती शिवाजी महाराज की वंदे वंदे भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम! छत्रपती शिवाजी महाराज की जय! वंदे वंदे. भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे वंदे भारत माता की जय! वंदे भारत माता की जय! वंदे वंदे भारत माता की जय! शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय! वंदे वंदे भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की भारत माता जय भवानी! भारत माता की भारत माता की वंदे वंदे
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारत माता की, वंदे वंदे भारत माता की.
भारत माता की माता की जय! वंदे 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 भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे वंदे भारत माता की जय!
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की, वंदे भारतीय सैन्य दलाचे अभिनंदन करण्यासाठी आणि भारतीय सैन्य दलाच्या मनोबलास बळकटी करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आजच्या या रॅलीचं उद्घाटन माननीय आमदार सचिन पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते झालेलं आहे. आज या ठिकाणी आपण फलटण शहरातून ही तिरंगा रॅली संपन्न केलेली आहे. समारोप आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये करत आहोत. समारोप राष्ट्रगीतानं होईल. तत्पूर्वी मी आपले सभासद जयकुमार शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द व्यक्त करावे.
आज या ठिकाणी फलटण तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीनं भारतावर जो पाकिस्तानने भ्याड हल्ला केला होता, त्या भ्याड हल्ल्याला जसाच तसं उत्तर देऊन भारतीय सैन्य दलानं, भारतीय सैन्य दलाचे तिन्ही सेना प्रमुख, त्यांचे सर्व सैनिक यांच्या वतीनं जो पाकिस्तानवर त्यांचा आपण हल्ला करून जो निषेध व्यक्त केला आणि त्याचा आपण या ठिकाणी निषेध व्यक्त केला आणि त्या त्याचा बदला आपण घेतल्यानंतर संपूर्ण देशामध्ये एक अभिनंदन, सैन्याचं अभिनंदन करण्यासाठी प्रत्येक गावागावामध्ये, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी या देशामध्ये रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्याचंच फलटण तालुक्यामध्ये आज फलटण तालुक्यातील या रॅलीसाठी या तालुक्याचे आमदार सचिन पाटील साहेब यांनी सुरुवात केली आणि या रॅलीसाठी या तालुक्याच्या प्रांत मॅडम, आदरणीय प्रांत मॅडम साहेब, तहसीलदार साहेब, सर्व प्रशासनातील अधिकारी, सर्व या तालुक्यातील सर्व पक्षाचे प्रतिनिधी, नेते मंडळी आणि या तालुक्यातील सर्व जनता या रॅलीमध्ये सहभागी, महारॅलीमध्ये सहभागी झाली. त्याबद्दल मी प्रथमतः आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि ही रॅली या ठिकाणी समाप्त झाली याबद्दल आपण या ठिकाणी त्यांचा आभारी मानतो आणि राष्ट्रगीतासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं.
राष्ट्रगीत झाल्यानंतर झेंडे आपण या ठिकाणी जमा करायचे. आपली समोर व्हॅन आहे नगर परिषदेचे फायर ब्रिगेड, त्या ठिकाणी आपले झेंडे जमा करावे. एक साथ सावधान, एक साथ राष्ट्रगीत सुरू कर.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र.
राज्यगीत झालेलं आहे, आपण राष्ट्रगीत वाजवू नका, आपण सर्वजण सामूहिक म्हणणार आहोत. एक साथ राष्ट्रगीत सुरू कर. जनगण मन.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की! वंदे वंदे वंदे! धन्यवाद. सर्व मान्यवरांचे तालुका प्रशासनाच्या वतीने.